शिवता का म्हणलं?
आहे का आता? आता इथे शिवायसाठीच बसलो ना बरं मी. बोला, काय शिवू?
<laughs> याची गांड. <laughs> बाप. ए, ए, बंड्या, ए, बंड्या, थांब. ए, बंड्या, अरे, ए, बंड्या. ए, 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 बापरे. हा. देसी. पण माय मी इथं कशाला आला बे? अरे भूत असतं इथं. हाव.
अरे कशाचं भूत आहे रे? मायचा दाना हाणला धरून सनी. आई मी, असं कसं भूत आहे? माणसाला पुस्तक वाचू देत नाही. हा? काय नाही, सगळा गेम आहे सगळा. मायचा दाना हाणला वरून काय. जर जाऊ दे, मला जायचं, उशीर व्हायला लागलाय.
बरं, हे घे. धर.
काय आहे? याला काय आता गांडीत घालू?
अरे हे घोडा power आहे, घोडा power. अरे बाबा, याच्यात कंडम आहे आणि हे power चं chocolate आहे. एकदा खाल्लं ना, अरे धुराडाच मशीनचा धुराडा. हाव, झोपतच नाही <laughs> माणूस, माणूस म्हणलं माणूस, रातभर मशीन चालू. <laughs> ने, ने, घेऊन जा.
आयला बरं झालं आणलं राव. चल मग येतो आता.
अरे बाप, अरे बाप रे, मरतो रे, मरतो. अरे, अरे, अरे.
बाई, काय झालं मग? काय झालं बाई? काय झालं माय? मामाजी, काय झालं? अरे बापा, बापा. उठा बरं, उठा. दमान, दमान. काय करू बापा आता? हे देवा, काय झालं? लय लागलं का? माई, लय लागलं वाटतं ग. मामाजी.
अरे काय झालं? हा?
मामाजी पडले.
अरे कस काय?
काय माहित बापा, शेळीचं दूध काढू लागले.
हा? शेळी कोणाची?
काय माहित कोणाची होती.
याच्या मायला याचं तंगड मोडायला पाहिजे होतं मग.
अहो, काही म्हणू नका ना हो.
मग मायच्या गांडीला अशा लोकांच्या शेळ्याचं दूध काढावं का? हा? धरली शेळी की काढलं दूध, धरली शेळी की काढलं दूध. पण मायला उद्या जर त्या बुवानं पाहिलं आणि घातलं गांडीत लाकूड तर काय करायचं मग? हा? पाहिजे आता मग असं तोंड जातं गु खायला. माय मी तर ना.
जाऊ दे बरं तुम्ही, सोडा आता, जाऊ दे तुम्ही.
कसं जाऊ द्या? सांग बरं मला तू, कसं जाऊ द्या? हा?
का मागच्या रविवारचीच गोष्ट आहे. शेळी म्हणून गाढवाचं दूध काढ लागले, पण गाढवीन पण नाही, गाढव त्यानंतर त्याचं काढ.
अहो, जाऊ द्या म्हणलं ना, आणा इकडे तो झोऱ्या, पाहू द्या.
जिलेबी आणली का? नाही, ध्यानात नाही राहिलं. मग कशाला माईच्या भोकाला गेला होता का बाजारात? हा? कशाला गेला होता रे? माय मी कारभारी झालाय म्हण घराचा, शमण्याचा कारभारी झालाय मी आधी. हा? हा? बापासाठी पावशेर जिलेबी आणणं होईना तुझी अवस्था. हा? हा? बायकोसाठी बरं आणतो. हा? आण काड्यान खाय भाकर भाड्या.
बाई, आता कायच करावं सांगा.
काय नको करू, जाय आज जाय, मी येतो.
आता कुठं जाता बरं तुम्ही?
त्या दगडूच्या पोरीला पाहुणे पाहायला यायला लागले तर पाहायला बोलवलंय आम्हाला, येतो जाऊन.
बरं जा, आणि तुम्हाला पण बघा एखादी चांगली पोरगी असेल तर.
हाव का? बर, आम तुला रात्रशा दाखवतो काय असतंय ते दणका. आलोच.
बापू, ओ बापू.
ए?
पप्पा आले?
हो.
मग म्यासाठी काय आणलं पप्पानं खायला?
शमन आणलं. खा तू का? जाय घरात. नाही. काय मी मोघाड तुटलं. काय आणलंय म्हणून खायला शमन. काय आणणार आहे ते? काही आणत नाही बाप्पा. म्हाताऱ्या माणसासाठी कोण आणत?
बापू, बापू, हे पा, हे पा, पप्पानं म्यासाठी काय आणलं?
हा? काय? काय भाऊ? फुगा. थांब, मी तुला फुगून देतो.
हा, द्या, फुगून द्या.
धर, जाय बाबा, आता खेळ. जा. दमान पडशील. अरे, काय? chocolate? अरे चिक्या, चिक्या रे. अरे गेला वाटतंय. जाऊ दे, मीच खातो आता. जिली बुली नाही तो नाही, chocolate खातो.
दादा, हे पाय, पप्पाने मला फुगा आणला. हा. आण इकडं. आहा, मी नाही घेत. तू दुसरा घे. मी चालला आता खेळायला. ए आई, ए आई, मग ढुंगण धुय.
अरे बाबा, मी आता भाकरी करायला लागले ना, मायकडे जाय, माय धुती जाय.
ए आई, मला पैसे दे, मला फुगा घ्यायचा आहे.
अरे बाबा, माझ्याकडे कुठे आहेत पैसे? बापूला माग.
बापू, मला पैसे द्या.
तुल्या, आधी तुझ्या आजीला बोलव, म्हणाव माकडाचा खेळ चालू करायचा आहे, बांबू टाईट झालाय, जाय बोलव लवकर.
माय बापून बोलवलंय, म्हणले माकडाचा खेळ करायचा, बांबू टाईट झाला.
असं बर, त्याला सांग म्हणाव आज काय खेळ होणार नाही, कारण माकडाचा घोळाना फुटला. चाल सांग.
हा.
आणि होय काय? हा, या वयात सोपते का तुम्हाला हे? हा.
अगं नाही बाई, मजाक करायला लागली. कशाचा बांबू आणि कशाचा घोळाना व.
बापू, माय म्हणली घोळाना फुटला, आता खेळ होणार नाही.
आ?
हा, द्या आता मला पैसे.
समज घे मग, आलाय पैसे मागायला. अरे जाय तिकडं या बापाला मग नाही.
अरे पैसे पडले पैसे, उठ उठ.
हा? कुठे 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 हा? कुठे? हा? हे पाय, अशी मजाक माझ्यासोबत करायची नाही. हा, आता सांगायलो, पुन्हा जर असं केलं ना तर माय बहीण एक करून टाकीन. हा, मायची दाना तुझ्या हातानं.
कौशल, ए कौशल,
काय आहे व? काय आहे? माणूस बसलाय तर बसू पण देत नाहीत बाई.
तिकडं का शट्टम भारी बांधायली का? हा वाय वाय.
बोला बोला, तुमचं काय उठलंय बोला. हा? हा, चहा ढोसायचा असेल नाही? थांबा, आणते तुम्हाला चहा.
नाही, आज चाल.
तात कशाला मरता, इथंच बसा, इथंच आणून देतो तुम्हाला चहा.
आता तुला सांगितलं ना मला चहा पियाचा नाही ते, मुकटन आज चाल.
अब झालंय काय, झालं काय म्हणते मी, आज जायला. हा?
तुला माहित नाही का आज कशाला जावं लागतंय ते? आ, उगेच झालेत का एवढे लेकर? लय वर्ष झाले, पण आज मात्र.
अहो तुम्ही काय येडे झाले का काय? आ? नातूपुती झाले ना तुम्हाला, इवाई जवायचे झाले ना तुम्ही, डोसक्यात काय माती पडली काय बाई तुमच्या?
आता जर बोलशील तर तोंडच फोडेल. माय मी तुझ्या. चल ये पटकन.
चला बरं, चला बापू, लय सटसट करायला लागलेत.
ये.
चला दाखवते तुम्हाला.
पप्पा, पप्पा.
काय रे? हा?
<laughs> मला अजून एक फुगा पाहिजे.
फुगा? हा हा, देतो देतो, जाय जाय जाय, घरी जाय तू.
अय थांब. अरे फुगा नाही रे.
मग?
हा, मग काय?
अरे मग काय आहे हे?
अरे हे तर कंडम आहे ना.
हा? काय? काय?
अय पोरा, अरे कुंदूला येतोय कंडम, आपलं फुगा.
मी पप्पाला आणला माझ्यासाठी.
हा, अरे बापरे, मग आय लावले.
बापू, अरे बापा बापा बापा, माय व बापान दिलं.
अहो नाही नाही, मी कशाला देऊ?
अहो मग कुठून घेतलाय यानं? अरे अरे, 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 मला तर वाटतं यानं वापरलेलाच घेतलाय.
हो पाहुणं, अहो काही पण म्हणू नका ना, वापरलेला कशाला घेईल ते?
आता आम्हाला काय माहिती, आम्ही राहिले पाहुणे माणसं. ह?
आता पाहुणे आहे ना, मग तुम्ही पाहुण्यासारखं राहा, उगा मस्ताळल्यावानी करू नका. हा.
हा, मग काय करता तुम्ही? ह? नाही नाही, मग काय करता? हा बोला ना आता. आता काय वाचा बसली का?
अरे दगड्यावर सांग रे याला मी कोण आहे तर.
हे पा सोयरे हो, अहो गलती झाली आमची, माफ करा आम्हाला. ए पंड्या, मकान बापा, माफी मागायची, माफी माग.
नाही नाही नाही, ते काय नाही, आम्हाला ना या गावामध्ये सोयरीकच करायची नाही, करायचीच नाही, कॅन्सल. अय चला रे, अय उठा.
मायला मग चला चला, उठा निघा मग फटकन, चला आत्ताच्या आता निघा, नाहीतर असा हागस्तोर मारीन ना आणि हागले म्हणून पुन्हा मारीन. चल निघ, उठ रे उठ, चल निघ, निघा पटकन. आणि तू रे ठीक आहे, तुझ्या माई घ्या, तू थांब तू फुगा. हा हा, कशाला माईच्या थांब तू. थांब. वळ खाली, वळ खाली. लय माजला नाही तू. हा हा, पुन्हा करतो का, पुन्हा करतो का असा?
अगं बाय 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 बाय, काहून मारायली त्याला? मरण ते हो तिकडे सोडा त्याला. अन काहून काहून मारायली त्याला? हा?
तू मुख्य बस आहे.
काय केलं त्यानं? मग तुम्ही सांगायचं ना आधी. लेकराच्या जातीला काय कळत असते? बद बद ढोरासारखं मारलंय उगी. पप्पा, मला फुगा पाहिजे.
इकडे येत.
अरे बंड्या, बंड्या.
हा?
अरे तुझ्या बापाचे डोळे पांढरे व्हायला लागले तर.
कस काय?
माहित नाही काय येडेवानी करायला लागले ते बापू. आता कायच करावं माय?
अरे इकडे, इकडे, इकडे.
मरते काय कानू म्हातारे बाई.
इकडे बा. धर धर. कुठे बा, ओ बा, अरे, काय झालं का?
काय माय, तरी मी म्हणाले बापा नको नको, ऐकतच नाही माय.
ए, ओ, ए, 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 गाडी बोल.
काय माय जिंदगी झाली बाप्पा. 5 मिनिटाच्या खुशीसाठी सगळा सत्यानाश
पोरानं दवाखान्यात घेऊन गेला. डॉक्टर म्हणले कधीच उठू शकत नाही. अरे मी पायावर म्हणलं उभा राहू शकत नाही, पाठीचा मणका मोडलाय. हो, आता कायच करावं बापा, जाऊ दे आता, जे झालं ते झालं. हा बरं, तुम्हाला व्हिडिओ आवडला का? हा आवडला असेल हो, आणि जर आवडला असेल तर लाईक करा बरं का, सबस्क्राईब करा आणि कसा वाटला ते कमेंट मध्ये पण लिहून सांगा. हाव, शेअर करा बरं का हो. हाव, कारण अजून लय व्हिडिओ येणार आहेत, लय धिंगाणा होणार आहे लय बापा. आमच्या Lafadevadi budruk मध्ये लय माणसं असे आहेत की लय भारी भारी व्हिडिओ होणार आहेत. आता पाहत तुम्ही मज्जा. <laughs> येतो मग आता. हाव, तुम्ही बघत राहा.